महाराष्ट्रातील इनफॅक्ट देशभरातील वाहनांच्या नंबर प्लेटमध्ये होत असलेली छेडछाड, यासोबतच बनावट नंबर प्लेट ज्या तयार होत आहेत याच्यावरती कुठेतरी जाऊन जरब बसावी यासाठी सर्व वाहनांना high security registration number plate बसवण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. एक जानेवारीपासून याच्या अंमलबजावणी सुरुवात सुद्धा झाली. एकतीस मार्च ही ही नंबर प्लेट बसवण्यासाठीची अंतिम तारीख होती, पण एकूण होत असलेली गर्दी आणि एकूण वाहनांची संख्या बघता आता ही मुदत जवळपास तीस एप्रिलपर्यंत वाढवलेली आहे. आता या प्लेटच्या किमतीवरून सुद्धा नवीन वाद निर्माण झाल्याचं दिसतंय. या हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन नंबर प्लेटची किंमत इतर राज्यांशी तुलना करता महाराष्ट्रामध्ये खूप जास्त असून वाहनधारकांना याच्यावरती अठरा टक्के जी एस टी द्यावा लागणार ही बाब लपवून ठेवल्याचा आरोप होतोय. आता या प्लेटची किंमत जी सांगितली जात होती ती सुद्धा X amount plus G S T अशीच सांगितली जात होती. इतर राज्यांशी जर का तुलना केली तर महाराष्ट्रातील दर हे दुपटीनं जास्त असल्याची सुद्धा टीका होतीये. महाराष्ट्रातील नागरिकांना लुटण्याचा कार्यक्रम सुरू आहे की काय असा प्रश्न उद्भवला आहे असे म्हणत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे जयंत पाटील जे आहेत यांनी सरकारवरती जोरदार टीका केलेली आहे. या संदर्भात त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र सुद्धा लिहिलेले आहे. काय आहे संपूर्ण विषय ते आज आपण जाणून घेऊयात. तसं जी टीका होतीये इतर राज्यांशी तुलना करता महाराष्ट्रामध्ये या प्लेट्सची किंमत दुप्पट असल्याची, या टीकेवरती सरकारचं आणि आर टी ओचं नेमकं काय म्हणणं आहे हे सुद्धा जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव bolbhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम H S R P number plate म्हणजे काय हे समजून घेऊयात. H S R P high security registration number plate ही ॲल्युमिनियमपासून बनवलेली नंबर प्लेट आहे. ह्याचा जर का थिकनेस आपण बघायला गेलं तर एक एम एमपेक्षा थोडासा जास्त आहे, दोन एम एमपेक्षा थोडासा कमी आहे. याच्यावरती एक युनिक लेसर ब्रँडेड दहा अंकी पिन सुद्धा दिलेला आहे. यासोबतच या नंबर प्लेटवरती एक हॉलोग्राम सुद्धा जोडण्यात आलेला आहे, तो क्रोमियमवरती आधारित आहे. स्टिकरप्रमाणे दिसणाऱ्या हॉलोग्राममध्ये सर्व वाहनाचा तपशील जो आहे तो ऑनलाईन नोंद होत असतो. म्हणजे आपण जर का आधीच्या नंबर प्लेट बघितल्या, कुणीही फॅन्सी नंबर प्लेट बनवत होतं, वेगवेगळ्या पद्धतीने त्या नंबर प्लेट बनवल्या जात होत्या. आता आपण जर का बघितलं तर प्रत्येक चौकामध्ये सिक्युरिटी कॅमेरे बसवलेले आहेत, महत्त्वाच्या ठिकाणी सिक्युरिटी कॅमेरे बसवलेले आहेत, तर त्याच्यामध्ये त्या नंबर प्लेट ज्या आहेत या कॅच होत नव्हत्या. आणि म्हणूनच सरकारनं गैरप्रकार टाळता यावा आणि जर का कोणी कोणताही गुन्हा करताना वाहनाचा वापर केलेला असेल तर त्या वाहनाला ट्रेस करणं सोपं व्हावं म्हणून हे सर्व केलेलं आहे. भारत सरकारनं एप्रिल दोन हजार एकोणीस नंतर विकल्या गेलेल्या जवळपास सर्वच वाहनांना ही high security registration number plate ही कंपल्सरी केलेली आहे. पण नवीन जो निर्णय घेतला गेला त्याच्यानुसार दोन हजार एकोणीसच्या अगोदर सुद्धा ज्या ज्या वाहनांची खरेदी झाली, जी वाहनं सध्या रनिंग कंडिशनमध्ये आहेत, या सर्वांची सुद्धा आता परत एकदा H S R P number प्लेटनुसार नोंदणी होणं गरजेचं असणार आहे. त्यांनी ते नंबर प्लेट बसवणं गरजेचं आहे.
वाहन चोरी रोखायची आहे, इतर फसवणूक रोखायची आहे, यासोबतच इतर सुरक्षा वैशिष्ट्य ही फार महत्त्वाची आहे, ज्याच्यासाठी ही नंबर प्लेट महत्त्वाची आहे. एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणीकृत असलेले सर्व वाहनं यांना सरकारनं हे कंपल्सरी केलेलं आहे. हे मी तुम्हाला सांगितलं. जर का कुणी एप्रिलची जी अंतिम तारीख आहे त्याच्यानंतर सुद्धा ह्या नंबर प्लेट बसवलेल्या नसतील तर त्यांना दंडात्मक कारवाईला सामोरं जावं लागू शकतं. केंद्रीय मोटार नियम एकोणीसशे एकोणनव्वदच्या नियम पन्नास अन्वये शासनाकडून सर्व वाहनांना ही H S R P number plate बसवण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. नंबरमध्ये छेडछाड होऊ नये, बनावटगिरी केली जाऊ नये, कोणीतरी एखादा नंबर जो आहे तो काढतं, यासोबतच नंबर प्लेट झाकण्याचा सुद्धा प्रयत्न होतो जेणेकरून कॅमेऱ्यामध्ये तो नंबर दिसू नये. रस्त्यावरती जी वाहनं जात आहे त्या सगळ्यांची एकूण माहिती एका क्लिकवरती उपलब्ध व्हायला पाहिजे. राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सर्व वाहनांची नोंदणी असणं गरजेचं आहे असं सर्वोच्च न्यायालयानं निर्देश दिलेले होते आणि त्याच्यानुसार सरकारने ही सर्व कृती केलेली आहे आणि पोर्टलसुद्धा त्याच्यासाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. सर्व वाहनधारकांनी त्या पोर्टलवरती बुकिंग करून त्यांच्या सोयीप्रमाणे अपॉइंटमेंट घेऊन नंबर प्लेट बसवणं गरजेचं आहे. आता महाराष्ट्र शासनानं या नंबर प्लेटसाठी Rosmetra safety system limited, real Maison India limited आणि F T A H S R P solutions private limited या खाजगी कंपन्यांना हे कंत्राट दिलं. जवळपास सहाशे कोटीचं हे कंत्राट आहे असं सांगितलं जातंय. नंबर प्लेट जर का नसेल तर एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून आर टी ओकडून दंडात्मक कारवाई केली जाणार होती. ती कारवाई एक मे पासून होऊ शकते, कारण की तीस एप्रिलपर्यंत तारीख वाढवलेली आहे. नंबर प्लेटसाठी प्रत्येक वाहनासाठी शुल्क निश्चित करण्यात आलेले. दुचाकी वाहन आणि जर का ट्रॅक्टर असेल तर साडेचारशे रुपये अधिक जी एस टी, तीन चाकी वाहनासाठी पाचशे रुपये अधिक जी एस टी, इतर वाहनं जर का असतील तर त्यांच्यासाठी सातशे पंचेचाळीस रुपये अधिक जी एस टी अशी ही एकूण किंमत आहे आणि ऑनलाईनसुद्धा पेमेंट करता येणार आहे. आता हे जे दर मी आत्ता तुम्हाला सांगितले याच्यावरती टीका होताना दिसते. इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रातील दर दुपटीपेक्षा जास्त असून हे शुल्क नाही तर जिजिया करच आहे असा आरोप करून हे शुल्क कमी करावं अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केलेली आहे. काँग्रेस प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी मुख्यमंत्र्यांना पाठवलेल्या पत्रात म्हटलेलं आहे की एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी केलेल्या वाहनांसाठी high security registration number plate बंधनकारक करण्यात आलेली आहे. या उपक्रमाचा हेतू चांगला जरी वाटत असला तरी त्या आडून राज्यातील वाहनधारकांची अक्षरशः लूट सुरू आहे. महाराष्ट्र सरकारनं या नंबर प्लेटसाठी आकारलेलं शुल्क हे इतर राज्यातील शुल्काच्या तुलनेमध्ये दुप्पट तिप्पट आहे. शेजारच्या गोवा राज्यात दुचाकीसाठी एकशे पंचावन्न रुपये आकारले जातात तर महाराष्ट्रामध्ये हाच दर साडेचारशे रुपये आहे. तीन चाकी वाहनासाठी गोव्यामध्ये एकशे पंचावन्न रुपये, महाराष्ट्रात पाचशे रुपये, चार चाकी वाहनांसाठी गोव्यामध्ये दोनशे तीन रुपये, महाराष्ट्रात सातशे पंचेचाळीस रुपये आकारले जातात. आंध्र प्रदेश, राजस्थान, गुजरात, पंजाब या राज्यांमध्ये सुद्धा महाराष्ट्रापेक्षा कमी दर आकारले जातात. मग महाराष्ट्रातच हे दर दुप्पट वा तिप्पट आकारण्याचं कारण काय आणि या नंबर प्लेटसाठी अठरा टक्के जी एस टी द्यावा लागणार आहे ही बाब आर टी ओनी लपवलेली आहे. हा भुर्दंड वाहनधारकाच्या माथीच लादलेला आहे. नंबर प्लेटचं कंत्राट सुद्धा मंत्रिमंडळ स्थापनेची घाई सुरू असताना देण्यात आलेलं आहे. मंत्रालयातील काही अधिकाऱ्यांनी संगनमताने यास मंजुरी दिलेली आहे. यासाठी कंत्राटदाराला दिलेलं लेटर ऑफ इंटेंट व वर्क ऑर्डर जाहीर करावी. या नंबर प्लेटसाठी वाहनधारकांना दिलेली मुदत वाढवावी, इतर जाचक अटी काढून टाकाव्यात व या नंबर प्लेटवर सहज उपलब्ध कशा होतील हे सुद्धा लक्ष देण्यात यावं. ही नंबर प्लेट एकतीस मार्च नंतर वाहनावर नसल्यास पाच हजार रुपये दंड आकारला जाणार आहे. दंडाची ही रक्कम सुद्धा जास्त आहे. कोणताही नवीन बदल करताना जनतेला नाहक त्रास होणार नाही याचा विचार केला पाहिजे, पण या प्रकरणामध्ये तसं होताना दिसत नाही. या सर्व प्रकरणाची चौकशी करून संबंधितांवरती कारवाई करावी अशी मागणी काँग्रेस प्रदेशाध्यक्षांनी या पत्रामध्ये केलेली आहे. याच वेळेस जयंत पाटील यांनी सुद्धा कोट्यवधींची लूट परिवहन विभागाच्या साक्षीनंच सुरू आहे असा थेट आरोप केलेला आहे. या तीन खाजगी कंपन्यांना नक्की कोणाच्या पुढाकारानं महाराष्ट्रातील नागरिकांना लुटण्याचं कंत्राट दिलं याची चौकशी करून दोषींवरती कडक कारवाई करावी, तसेच सदरची आवाजवी लूट रोखण्यासाठी सदरची कंत्राटं रद्द करून सामान्यांना परवडतील असे दर ठेवून नंबर प्लेट बसवण्यासाठी मुदतवाढ देण्यात यावी अशी मागणी त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. आता या सर्व टीकेवरती राज्याचे परिवहन आयुक्त विवेक भीमनवार यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. इतर राज्यांच्या तुलनेमध्ये प्लेटचे दर आणि फिटमेंट चार्जेसमुळे लोकांच्या मनामध्ये थोडासा गोंधळ निर्माण झाल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. तसेच नंबर प्लेटच्या संदर्भातील टेंडर प्रक्रिया जी आहे हे नियमानुसारच केल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. इतर राज्यांमधले प्लेटचे दर आणि फिटमेंट चार्जेसमुळे लोकांच्या मनात थोडा गोंधळ निर्माण झालेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. फिटमेंट चार्जेसच्या नावाखाली लोकांकडून अतिरिक्त पैसे घेतले जात होते. तशा घटना यापूर्वी घडलेल्या होत्या आणि याच्यावरती उपाय म्हणून राज्य सरकारनं प्लेटचे दर आणि फिटमेंट चार्जेस एकत्र करण्याचा निर्णय घेतलेला आहे. कुणालाच प्लेटचे दर आणि फिटमेंट चार्जेस वेगवेगळ्या प्रकारे आकारता येणार नाहीत हे सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. इतर राज्यातील नंबर प्लेटचे दर हे वेबसाईटवरती उपलब्ध आहेत, ते आपण तपासावेत. मोटार वाहन कायद्यामध्ये नंबर प्लेट लावण्याच्या संदर्भातील तरतूद दिलेली आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल झालेल्या याचिकेनंतर न्यायालयानं सर्व राज्यांना नंबर प्लेट बसवण्याच्या संदर्भात आदेश दिलेले आहेत आणि त्याच्यानुसार ही कारवाई केली जाते. नंबर प्लेट लावण्याच्या संदर्भातील अंमलबजावणी केली जाते आणि त्या संदर्भातलं ॲफिडेव्हिट राज्य सरकारनं सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केलेलं आहे हे सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. नंबर प्लेटच्या संदर्भातील टेंडर प्रक्रिया ही सुद्धा नियमानुसार केलेली आहे, त्याला हाय पॉवर कमिटीची मान्यता देखील प्राप्त आहे. इतर राज्यांचे दर व आवश्यक त्या सर्व बाबी हाय पॉवर कमिटीला दाखवून त्यांची परवानगी घेतल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. थोडक्यात आपल्याला स्पष्टपणे ह्याच्यामध्ये असं दिसतंय, इतर राज्यांमध्ये जे चार्जेस आपल्याला दिसत आहेत तर ते चार्जेस त्यांचे फक्त नंबर प्लेट संदर्भातले आहेत. फिटमेंटच्या नावाखाली इतर अमाऊंट घेतली जात असेल. आपल्या इथं नंबर प्लेट आणि फिटमेंट चार्जेस असे एकत्रितपणे चार्जेस आहेत आणि अधिक जी एस टी अशी एकूण त्याची किंमत लावलेली आहे असं यांच्या एकूण एक्सप्लेनेशनवरून लक्षात येते. यासोबतच महाराष्ट्र सरकारनं देखील विरोधकांकडून जे काही आरोप केले जात आहेत हे सर्वच्या सर्व आरोप फेटाळून लावलेले आहेत. इतर राज्यांशी तुलना करता महाराष्ट्रामध्ये रेट जे आहेत या नंबर प्लेटचे हे जास्त नसल्याचा दावा महाराष्ट्र सरकारनं केलेला आहे. थोडक्यात काय, आता हे चार्जेस जे लावलेले आहेत या नंबर प्लेटसाठीचे, हे चार्जेस कोणते आहेत? प्लेट प्लस फिटमेंट असे मिळून असल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. मी मगाशी सांगितलं की कुणालाही प्लेटचे दर आणि फिटमेंट चार्जेस वेगवेगळ्या प्रकारे आकारता येणार नाहीत आणि तेच या आयुक्तांनी सुद्धा स्पष्ट केलेलं आहे, महाराष्ट्र सरकारने सुद्धा स्पष्ट केलेलं आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.